नमस्कार मित्रांनो, खरंच तीन लाख पंधरा हजार रुपये अनुदान दिले जातात का? तसेच नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर आणि तिची उपसाधने दिली जातात का, असा प्रश्न पडला असेल. परंतु या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला हवे असेल तर सन दोन हजार सतराचा शासन निर्णयामध्ये मिळेल. मग तुम्हाला हा शासन निर्णय काय सांगतो? खरंच नव्वद टक्के अनुदानावर किती लोकांना मिनी ट्रॅक्टर मिळाले आहेत? सर्व काही तुम्हाला पुराव्यासहित मी दाखवणार आहे. तसेच या योजनेसाठी लाभार्थ्यांना दहा फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन सरकारने केले आहे. या योजनेसाठीची अर्ज प्रक्रिया कशी असणार, अर्ज कोठे कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागणार, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सन दोन हजार सतराचा शासन निर्णय सरळ यामध्ये म्हटले आहे की राज्यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबद्ध घटकांच्या स्वसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधने मिळण्यासाठी नव्वद टक्के अनुदानावर तीन लाख पंधरा हजार रुपये अनुदान दिले जातात. या उपसाधनांमध्ये कल्टिव्हेटर किंवा रोटेव्हेटर आणि ट्रेलर यासारख्या वस्तूंचे वितरण करण्यासाठी सूचना तसेच विकत घेण्यासाठी अनुदान ठरवणे, योजनेची पात्रता व निकष ही सर्व माहिती तुम्हाला या शासन निर्णयामध्ये वाचायला मिळेल. आता तुम्ही म्हणत असाल की खरंच या योजनेचा लाभ किती आणि कोणाला कोणाला मिळाला असेल, तर मित्रांनो ही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची शासनाची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवर राज्यातील एकूण अंदाजे तीस जिल्ह्यांची यादी दिली आहे. या कोणत्याही एका जिल्ह्याच्या नावावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तालुका, गाव, लाभार्थ्याचे नाव, लाभ दिल्याची तारीख ही सर्व माहिती तुम्ही स्वतः तपासून पाहू शकता. मग आता तुमचा विश्वास बसला असेल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात ते मला कमेंट करा. तुमच्यासाठी असेच नवनवीन विषयावरील व्हिडिओ कायम घेऊन येत असतो. हेच व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी, या योजनेचे Form मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करा आणि जॉईन व्हा. तर मित्रांनो परत आपल्या विषयाकडे आपण वळूया. या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत किती आहे? या योजनेसाठी लाभार्थ्यांना दहा फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत दिली आहे. तरी लवकरात लवकर लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन सरकारने केले आहे. यानंतर मग या योजनेसाठीची लागणारी कागदपत्रे कोणती?
या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे मी तुम्हाला एक चेकलिस्ट समोर दाखवली आहे. त्या चेकलिस्टमध्ये विचारलेली सर्व कागदपत्रे तुम्हाला तयार करून ठेवायची आहे आणि मग ही कागदपत्रे जर तुमच्याकडे तयार असतील तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. मग आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कोठे व कसा करायचा. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कोठे व कसा करायचा ते आता आपण मित्रांनो सविस्तर पाहूया. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक तुम्हाला दिलेली आहे. त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून ही वेबसाईट ओपन करू शकता. या ठिकाणी इथं अर्ज करण्याची सविस्तर अंतिम दिनांक किती असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं क्लिक here registration, जर तुम्ही प्रथमच इथं आला असेल तर क्लिक here registration या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं प्रथम तुमचं फुल नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं इथं आधार कार्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मेल I D जर असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मेल I D इथं कन्फर्म तुम्हाला पाहिजे आहे. त्यानंतर इथं मेल I D तुम्हाला टाकायचा आहे आणि इथं पासवर्ड तुम्हाला तुम्ही दाखवल्याप्रमाणे Create करायचा आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पासवर्ड अशा पद्धतीनं तुम्हाला Create करायचा आहे, म्हणजे अशाच प्रकारचा, असा नाही मित्रांनो, इथं पासवर्ड म्हणून टाकायचा आहे. परत तोच पासवर्ड टाकलेला कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही ज्या बचत गटातून हे ज्या अनुदानाचा लाभ घेणार आहे त्या बचत गटाचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आणि मित्रांनो इथं अर्ज करायचा जिल्हा, आता प्रथमतः मित्रांनो इथं नांदेड फक्त जिल्हा दाखवत आहे, त्यासाठी दुसऱ्या जिल्ह्यासाठी अजून ही योजना सुरू झालेली नाही. तर लवकरात लवकर या ही योजना दुसऱ्या जिल्ह्यासाठी सुरू होणार आहे, पण आता फक्त नांदेड जिल्हा दाखवत आहे. त्यामुळं नांदेड जिल्हा जो आहे त्यांनी लवकरात लवकर अर्ज करायचे आहे. त्याच्यानंतर इथनं स्टेट तुमचं निवडलं जाईल आणि रजिस्टर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला होता त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला युजर I D आणि पासवर्डचा मेसेज अशा प्रकारे स्क्रीनवर दाखवल्याप्रकारे तुम्हाला येऊन जाईल. आता तो युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि इथं साइन इन करायचं आहे. मित्रांनो, तत्पूर्वी मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचा पुरवठा करण्याची योजनेची माहिती इथं तुम्हाला दिलेली आहे. मागणी उद्दिष्टे तुम्हाला दाखवले आहेत, लाभाचे स्वरूप, अटी व शर्ती, संपर्क ही सर्व माहिती तुम्हाला अर्ज करण्याचे व लाभाचे मुख्य टप्पे तुम्हाला या ठिकाणी दिले आहे. प्रथमतः तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे, त्याचबरोबर सर्वची माहिती भरल्यानंतर त्याची प्रिंट सादर करायची आहे. त्यानंतर लाभार्थीची चिठ्ठ्या टाकून तुमची निवड करण्यात येईल. त्याच्यानंतर बिलाचे जे काही पावते आहेत ते पावते तुम्हाला सादर करावं लागेल आणि वाहन परवाना देखील सादर करावा लागणार. अशा पद्धतीनं ही अर्ज प्रक्रिया करण्याची मुख्य टप्पे तुम्हाला या ठिकाणी दिले आहेत. आता मित्रांनो तुमच्या मोबाईलवर जो युजर I D password आला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. युजर I D म्हणजेच तुमचा मेल I D असणार आहे. पासवर्ड म्हणजे मगाशी तुम्ही जो पासवर्ड Create केला होता तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि साइन इन या बटनावर क्लिक करायचं आहे. साइन इन केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने त्यांचा पुरवठा करण्याची योजना या पद्धतीने असं दाखवलेलं आहे. इथं Application स्टेटस तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हमीपत्र डाउनलोड करा. हे मित्रांनो हे हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, कारण हे हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. त्यामुळे हे हमीपत्र जे आहे ते सर्व डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून ठेवायची आहे. आता परत आपण आपल्या वेबसाईटवर येऊया. आता इथं तुम्हाला महत्त्वाच्या सूचना जे ती व्यवस्थित वाचायची आहे. वाचत वाचून झाल्यानंतर इथं सोबत जोडायची कागदपत्रे कोणकोणते आहेत तर मित्रांनो सर्व सदस्यांचे आधार कार्ड, दोन सर्व सदस्यांचे सक्षम अधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेले रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे ग्रामपंचायतीतील ग्रा जे काही ग्रामसेवक असेल, तलाठी असेल त्यांनी सही केलेलेचे प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर त्याचबरोबर तीन सर्व सदस्यांचे सक्षम अधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेले जातीचे प्रमाणपत्र, चार चार स्वयंसहायता बचत गटाने राष्ट्रीयकृत बँकेत बचत गटाच्या नावे बँक खाते उघडले असलेला पुरावा म्हणजे त्याच तुमच्या जे काही बचत गट ज्या बँकेमध्ये ओपन केलेलं आहे त्याचं पासबुकाची झेरॉक्स प्रत तुम्हाला जोडणे आवश्यक आहे. पाच बचत गटाने बँक खाते बचत गटाचे अध्यक्ष सचिव यांचे आधार क्रमांकाशी संलग्न असलेल्याचा पुरावा. आता मित्रांनो बचत गट म्हणजे आधार सीडिंग केलेल्याचा एक Form असतो, तो Form किंवा संलग्न केलेल्याची पावती तुम्हाला सादर करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर बचत गटातील सदस्यांनी बँकेने प्रमाणित केलेली यादी व नाव पत्ता फोटोसहित ती तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ही जर कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता मित्रांनो इथं येऊन तुम्ही अप्लाय नाव या ऑप्शनवर क्लिक करू शकता. आता मित्रांनो सध्या ही ऑनलाईन प्रोसेस काही कारणास्तव बंद केलेली आहे. लवकरच ही प्रोसेस सुरू होईल मित्रांनो, त्यासाठी तुम्ही या वेबसाईट वेळोवेळी चेक करायची आहे. आता ही अप्लाय या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी काही या योजनेविषयीची माहिती विचारली आहे ती सर्व माहिती तुम्हाला इथं भरायची आहे, त्याची प्रिंट काढायची आहे आणि प्रिंट केल्यानंतर करायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. निश्चितच मित्रांनो आपण ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पण ती बघणार आहोत, पण हे वेबसाईट सुरू झाल्यानंतर मित्रांनो त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन विषयावर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला निश्चित मित्रांनो सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.